दादा, अ, संसद पत्रकार आहेत, दोन मिनिट.
ते पत्रकार नसेल तर बाजूला.
दो आज सु
कोण आहे?
पोलिसांना म्हणा त्याला पत्रकार नाही.
हा, कशाला प्रश्न विचार?
दोन मिनिट थांब ना दादा.
गृहमंत्री देवेंद्रजींनी, उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी ललित पाटील या विषयामध्ये जे जे प्रश्न उपस्थित झाले, जे जे प्रश्न उपस्थित झाले त्या सगळ्याला अतिशय लॉजिकल उत्तरं दिलेली आहेत. अ, समाधान झालं असं माणूस नावाचा जो जिवंत प्राणी आहे त्याचं कधी होतच नसतं.
दादा, अ, संसद पत्रकार आहेत, दोन मिनिट.
ते पत्रकार नसेल तर बाजूला तुम्ही कधी थांबू पण नका बाजूला.
दो दादा, अ, संसदेचं अधिवेशन सुरू होतं, एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालं.
हां,
गेल्या दोन तीन दिवसापासून हे सगळा प्रकार सुरू आहे.
कोण आहे बघा, कोण आहे?
आज सु
पोलिसांना म्हणा त्याला पत्रकार नाही.
हा, कशाला प्रश्न विचार?
दोन मिनिट थांब ना दादा. दोन मिनिट थांब ना दादा. आज सुप्रिया सुळे देखील दादा आंदोलन करतायत.
हां,
तुम्ही इतके दिवस झाले या सगळ्या संसदीय कार्यमंत्री आहात, राजकारणात आहात, आतापर्यंत कधी एवढ्या खासदारांचं निलंबन झालं नव्हतं असा आरोप आता विरोधकांकडून केला जातोय.
असं आहे की चूक केल्यानंतर कारवाई करायची नाही असं झालं तर समाजामध्ये बेशिस्त वाढेल. त्यामुळे चूक झाल्यानंतर कारवाई होणार.
ठीक आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.